Hello hi friends, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा मनापासून स्वागत आहे. आणि आज मी करणार आहे मेंदूवडा. आणि हे बघा इकडं मेंदूवड्यासाठी मी उडीद डाळ भिजत ठेवलेली आहे आणि 4 ते 5 तास भिजत ठेवायचं. आणि इकडं मी बघा डाळ अशी वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि पाणी अजिबात घ्यायचं नाही, बिना पाण्याचं डाळ वाटून घ्यायचं आहे. आणि मी थोडी थोडी करून अशी डाळ वाटून घ्यायचं आणि जास्त पण घ्यायचं नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, नाहीतर बारीक होत नाही डाळ त्यामुळं. आणि थोडं थोडं घेऊन असं बारीक करून घ्यायचं, मीडियम अशी बारीक करायची. हे बघा इकडं मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा असं ह्या पद्धतीचं मी असं करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं असं जाड ठेवून मी वाटून घेतलं आहे, एकदम बारीक पण नाही केलं आहे बघा. आणि आता टोपामध्ये मी इकडं काढून घेते. इकडं किती चिकट झाले बघा. आणि उडीद डाळ हा चिकटच असतं, त्यामुळं मी अशी थोडी थोडी करून बघा सगळं मी आता डाळ वाटून घेणार आहे सगळी डाळ. आणि पाणी जर का लागलीच तर एकच चमचा फक्त पाणी टाकून घ्यायचं, नाहीतर अजिबात बिना पाण्याचंच वाटून घ्यायचं. जेवढं तुम्ही बिना पाण्याचं वाटाल ना उडीद डाळ तेवढी तुमची मेंदूवडा एकदम क्रिस्पी होतात. त्यामुळं पाणी अजिबात घ्यायचं नाही वाटताना. हे बघा मी पूर्ण पाणी काढून घेते बघा. एखादा जरी एक चमचा असं थोडंसं पाणी घेऊन मी वाटून घेते बघा, कारण एकदम बिना पाण्याचा वाटा गेला ना तरीसुद्धा व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळं मी फक्त चमच्यावर पाणी घेते. हे बघा मी असे करून सगळी डाळ इकडे वाटून घेते इकडं. आणि मस्त अशी बघा वाटून झालेली आहे. आणि मी पाव किलो डाळ घेतलेली बघा, पाव किलोचं आणि एवढं पीठ तयार झाले बघा. मिक्सरच्या भांड्याला सगळं पीठ लागलेलं मी सगळं पुसून काढून घेते इकडं. आणि पीठ चांगलं फेटून घ्यायचं, चमच्याने असं नाही फेटायचं, हाताने व्यवस्थित फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही हाताने चांगलं पीठ फेटाल ना तेवढी तुमची मेंदूवडा चांगली होणार आहे. आणि हाताने अशी चांगली फेटून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही जी काय टाकाल ना त्याच्यामध्ये मग साहित्य टाकून घ्यायचं. आणि नुसता तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकून साधे सिंपल मेंदूवडा केलं तरी चालेल, पण मी त्याच्यामध्ये बघा काय टाकून घेणार आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि मिरची टाकून घेणार आहे.
आणि जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता आणि असंच तुम्ही केलं तरी पण खूप छान लागतात. आणि मुलांसाठी असंच केलं तरी पण बरं आहे, कारण मिरच्या खात नाही लहान मुलं, त्यामुळं मी कसं आमच्या घरी सगळे तिखट खातात, त्यामुळं मी मिरच्या पण टाकून घेणार आहे इकडं. ज्यांना आवडत नाही त्याने मिरची नाही टाकलं तरी चालेल, त्यांच्या आवडीनुसार आहे त्यामुळं. आणि मी बघा इकडे एकदम बारीक अशी कढीपत्ता चिरून घेतलं आहे, कारण मोठं मोठं टाकलं की नाही तोंडाला खाताना असे तोंडात येतात, त्यामुळे एकदम बारीक कढीपत्ता चिरून घ्यायचं. हे बघा इकडं मिरचीसुद्धा मी बारीक अशी चिरून घेणार आहे, कारण मोठं मोठं चिरले की नाही चांगलं लागत, त्यामुळं बारीकच चिरून घ्यायचं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतं त्यामुळं. आणि हे बघा, आणि परत आणि सगळं साहित्य टाकून झाल्यानंतरसुद्धा पीठ एकदम चांगलं फेटून घ्यायचं. कढीपत्ता, मिरची, जिरं आणि चवीनुसार मीठ अशी पिठामध्ये मी टाकून घेणार आहे आता. आणि टाकून झाल्यानंतर बघा, आणि मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीचं सांगणार आहे मेंदूवडा तेलात कसं सोडायचं. आणि ती चहाची गाळणी असते ना, त्याला असं थोडंसं पाणी लावून मग तेलामध्ये सोडायचं. एकदम सोपा उपाय आहे हे, खरंच नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. खूप छान मेंदूवडा अशी व्यवस्थित सेपमध्ये बघा कशी मेंदूवडा तेलामध्ये निघतात. पीठ फेटत असतानाचा मी व्हिडिओ शूट नाही केलं, कारण माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे त्यामुळं. आणि हे बघा इकडं पीठ तयार झालेले आहे मेंदूवड्याचं. मी आता मेंदूवडा आता तळून घेते इकडं. आणि तेलसुद्धा तापाय ठेवलेले आहे मी गॅसवरती बघा, आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. आणि चहाची गाळणी घेतले बघा मी स्टीलचं, आणि मी पाणी लावून घेतले जरासं. आणि पाणी लावून झाल्यानंतर बघा आपल्या आवडीनुसार मेंदूवडा छोटे मोठे असे एक चमचा मी चहाच्या गाळणीवरती बघा मेंदूवड्याचं पीठ घेतले आणि गोल असे आकार देऊन आणि बोटाला पाणी लावून बघा मेंदूवड्याचा शेप दिला आहे छान. आणि हळूच अशी तेलामध्ये बघा आपोआप स्वतःहूनच सुटणार ते पाणी लावले की. आणि पाणी जर नाही लावलात ना मग चिटकतं चाळणला, त्यामुळं. आणि हे बघा असेच मी मेंदूवडा आता एक एक करून असे बघा. आणि प्रत्येक मेंदूवडा काढत असताना पाणी लावायचंच, जर का पाणी लावला नाही आणि चाळणला चिटकणार आणि तेलामध्ये मेंदूवडा व्यवस्थित निघणार नाहीत आणि एकामेकावर अशी चिटकतील, त्यामुळं पूर्ण काळजी बघा मस्त अशी मेंदूवडा बघा कशी शेपमध्ये दिसतात आणि जरासुद्धा वाकडे तिकडे नाही झालेत.
आणि जास्तसुद्धा पाणी लावायचं नाही, थोडंसंच लावायचं पाणी. आणि हे बघा मस्त तयार झालेले आहेत. तशी मी 4-4 5-5 अशी मेंदूवडा तेलामध्ये तळून घेते इकडं. ह्याच पद्धतीने मी सगळ्या मेंदूवडा आता तळून घेणार आहे. आणि तळताना पण बघा गॅस एकदम बारीक ठेवू नका. गॅस बारीक ठेवले की मेंदूवडा खूपच तेल शोषून घेतात त्यामुळं. आणि फास्ट ठेवलात ना तुम्ही गॅस तरीसुद्धा तुमचे मेंदूवडा वरून असे क्रिस्पी होतील, आतमध्ये कच्चं पीठ राहील. त्यामुळं थोडी मिडियमच ठेवायचं. आणि मेंदूवडा तळले ते कसं वळखायचं म्हणजे थोडं असं तेलाचे बघा बुडबुडे दिसतात, ते थोडंसं कमी झाले ना मग मेंदूवडा काढून घ्यायचं. मग मेंदूवडा बघा तयार होतात असे आणि मस्त झालेत बघा, चॉकलेटी रंगसुद्धा आलेत आणि खूप आणि वरून अशी क्रिस्पी आतून मऊ अशी छान झालेली बघा मेंदूवडा. सेम टू सेम अशी बाहेर आपण जसं खातो ना हॉटेलमध्ये ती तशी सेम झालेली. आमची मुलंसुद्धा खूप आवडीने अशी मेंदूवडा खाल्ल्या. खरंच तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. ह्या मी आता दाखवते ह्या पद्धतीने. मी सुद्धा खूप दिवसांनी मेंदूवडा केला, पण खूप छान झालेली बघा मेंदूवडा आणि मस्त दिसतात बघा. दिसायलासुद्धा सेम बाहेरचे जशी मेंदूवडे दिसतात तसे सेम झालेली आणि टेस्टीलासुद्धा. आणि मी इकडं बघा चटणी करून घेणार आहे ओले नारळाचे. आणि नारळ आणि मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं असं टाकून मी चटणीला असं मस्त असे वाटून घेतला. आणि मी इकडं फोडणी देते बघा. फोडणीला बघा कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग आणि लाल मिरची टाकू शकता तुम्ही, मी नाही टाकले. आणि असं ह्या पद्धतीने वल्ल्या नारळाच्या चटणीला अशी फोडणी द्यायचं. आणि थोडंसं बघा थोडंसं पाणी टाकून घेते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही चटणी करून घेऊ शकता, घट्ट पातळ असं. मी बघा मीडियम ठेवलेले आहे चटणी. खरंच खूप छान झालेली मेंदूवडा आणि खरंच चटणीसोबत मेंदूवडा खूप छान लागतात. हे बघा असेच ह्याच पद्धतीने मी सगळे मेंदूवडे आता तयार करून घेणार आहे. आणि हे बघा अशी तयार झालेले माझे मेंदूवडा आणि चटणी. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि जर का माझ्या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला माझे छान छान व्हिडिओ बघायला भेटेल.